नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. सर्वात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला मकर संक्रांती निमित्त तिळगुळ वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी मऊसूत अशी तिळगुळ वडी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला कळेल की व्हिडिओ कसा बनवला आहे. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे तीळ लागणार आहे. तर इथे मी गावरान तीळ घेतले आहे एक वाटी. तर ह्या वाटीप्रमाणेच आपल्याला सर्व प्रमाण घ्यायचं आहे. तर शक्यतो तीळ हे गावरानच घ्यायचे, कारण त्यामध्ये जीवनसत्व आणि असे पौष्टिक असतात हे गावरान तीळ, म्हणून शक्यतो बिन विदाऊट पॉलिशचेच तीळ आपल्याला इथे घ्यायचे आहे. तर हे आपल्याला पाच मिनिटं भाजून घ्यायचे आहे. तीळ तडतडायला लागले की आपल्याला समजायचं भाजले आहे. फास्ट गॅसवर अजिबात भाजायचे नाही. एक वाटी तीळ भाजायला कमीत कमी तुम्हाला कमी गॅसवर पाच मिनिटं लागतील. आणि त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. तर शेंगदाणे सुद्धा आपल्याला पाच मिनिट भाजून घ्यायचे आहे, कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहे. तर इथे माझे शेंगदाणे ऑलरेडी भाजलेले होते, फक्त मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यापुरते दाखवलेले आहे. तर कारण मी मायक्रोवेव्हमध्ये शेंगदाणे भाजून ठेवते आणि सगळे शेंगदाणे माझ्या घरात भाजलेले होते, पण मी दाखवण्यासाठी तुम्हाला इथे फक्त पाच मिनिटं लागतील असं दाखवलेले आहे. तर बघा शेंगदाणे आणि आपले तीळ भाजून झालेले आहे. तर शेंगदाण्याचा साल मी काढून घेतलेला आहे. आता हे दोन्ही आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरला दळून घ्यायचं आहे वेगवेगळं. तर सर्वात आधी आपण शेंगदाणे इथे दळून घेऊ. पण दळताना काय करायचं आहे, आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे शेंगदाणे दळायचे आहे. तुम्ही जर एकदम फास्ट गॅस फास्ट मिक्सरला फिरवला ना तर त्याला तेल सुटतं, म्हणून असं चालू बंद करायचं, म्हणजे एकसारखा आपला दाण्याचा कूट तयार होतो. जसं आपण भाजीला बनवतो ना अगदी तसा, थोडं जास्त जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही, असा थोडासा दाताखाली आला पाहिजे खातानी. आणि त्याच पद्धतीने आपल्याला इथे तीळसुद्धा दळून घ्यायचे आहे. ते सुद्धा मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला तीळ दळून घ्यायचे आहे. ते सुद्धा खूप बारीक असे दळायचे नाही, थोडेसे त्याच्यामध्ये जाडसर राहिले पाहिजे, तरच तुमची तीळची वडी खाताना चांगली लागेल. नाहीतर तुम्ही एकदम जर बारीक दळला ना तर ते गिळगिळीत अशा वड्या लागतात, दाताला पण चिटकतात, टाळूला चिटकतात, म्हणून एकदम बारीक तळायचं नाही. आता इथे आपल्याला वड्या करण्याच्या आधी एका भांड्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे भांडं तयार करून ठेवायचं आहे, म्हणजे नंतर जेव्हा तुमच्या बॅटर तयार होतो ना तर घाई होत नाही. तर आता त्यासाठी आपल्याला इथे गूळ लागणार आहे. तर इथे मी बिना चिक्कीचा गूळ घेतलेला आहे, दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही घ्या, पण बिना चिक्कीचाच गूळ घ्यायचा आहे, त्या त्यामुळेच तुमची वडी ही मऊसूत होईल. आणि त्यामध्ये आपल्याला इथे दोन चमचे गावरान तूप टाकायचं आहे. तर बरेच लोक पाणी टाकतात, पण पाणी टा जर तुम्ही जर तूप थोडं जास्त टाकलं ना तर पाणी टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. आता इथे गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. याचा आपल्याला कच्चा पक्का असा बिलकुल पाक बनवायचा नाही, फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा पाक तयार करायचा आहे. तर असे बुडबुडे आले की समजायचे आणि गूळ आपला मेल्ट झालेला आहे. आता हा आपला बिलकुल पाक तयार झालेला नाहीये आणि अशाच याच्यात आपल्याला लगेच हे तीळ आणि शेंगदाण्याचा कूट हे दोन्ही टाकून घ्यायचे आहे. जर तुम्ही पाक केला ना तर वड्या ह्या कडक होतात, म्हणून पाक करून नाही घ्यायचा आपल्याला. आणि त्यामध्ये थोडीशी मी वेलची पूड टाकलेली आहे, एक चमचा छोटासा. आणि आता इथे फक्त गोळा आपला एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर याला फक्त एकच मिनिट लागतो, खूप जास्त वेळ लागत नाही. तर बघा असा गोळा आपला एकजीव व्हायला लागला की समजायची आपली वडी ही वडी पाडायला आपला गोळ हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे लगेचच आपण गॅस बंद करून घेऊ आणि इथे ज्या भांड्याला आपण तूप लावून ठेवलं आहे ना तर त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच पसरवून घ्यायचं आहे. इथे जी प्रोसेस आहे ना ती आपल्याला खूप घाईत करायची आहे. तर इथे तुम्ही जाड पातळ कशाही वड्या बनवू शकता, पण इथे मी पातळ अशा वड्या बनवलेल्या आहे. तुम्हाला जाड हव्या असेल तर तुम्ही जाडसुद्धा बनवू शकता. तर चमच्याने असंच गरम असतानाच आपल्याला प्लेटला पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावर मी थोडेसे पिस्त्याचे कापसुद्धा लावणार आहे. तुम्ही यावर पांढरे तिळही टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला टाकल्यानंतर चमच्याने पुन्हा एकदा प्रेस करून घ्यायचं आहे गरम असतानाच, म्हणजे ते पिस्त्याचे जे काप असतात ना तर ते वड्यांना चिटकले जातात. हे डेकोरेशनसाठी मी टाकलेलं आहे, ऑप्शनल आहे. तुम्हाला नसेल टाकायचे तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. वरून थोडे तीळ जरी भुरभुरले ना तरी वडी सुंदर दिसते दिसायला. आता एक पाच मिनिटं फक्त सेट करायला ठेवायचं आणि लगेचच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्ही कुठल्याही आकारात ह्या वड्या करू शकता. तर इथे मी शंकरपाळ्याचा आकार दिलेला आहे, म्हणजे डायमंड शेपमध्ये इथे मी कापलेला आहे. तुम्ही चौकोनी वगैरे कसेही कापू शकता. तर बघा अशा पद्धतीने इतपत मी पातळ केलेले आहे. तुम्हाला जाड हवे असेल तर तुम्ही जाडही त्याचा लेअर देऊ शकता आणि पातळ केल्यामुळे ह्या लवकर थंड म्हणजे लवकर का कट करायला होतात. आता अशा पद्धतीने आपल्या ह्या वड्या तयार झाल्या आहेत. सगळ्या वड्या मी आता इथे काढून घेतल्या आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पातळ अशा आपल्या वड्या तयार झालेल्या, अगदी खुसखुशीत अशी हातात तोंडात टाकताच अगदी मेल्ट होणाऱ्या अशा ह्या वड्या तयार आपल्या झालेल्या आहे. आता इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवणार आहे. तर बघा हाताने तोडल्यानंतर लगेचच तुटते, अगदी मऊ, अगदी लहान मुले म्हातारी माणसं सुद्धा वडी ही खातील अशा पद्धतीची वडी. बऱ्याच लोकांची तिळाचे लाडू किंवा गुळा तिळाची चिक्की ही बिघडते ना, तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या करून बघा. अगदी नवीन शिकणारे आहे ना त्यांना सुद्धा अशा वड्या जमतील. तर अशा प्रकारे ह्या तिळगुळ वड्या तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.